सातेवाडी या ठिकाणी एक मैदान होते आज, ओपनचं भव्य दिव्य असं मैदान होते आणि त्या मैदानात आज सगळे टॉपचे रथी महारथी म्हणा तुम्ही त्या मैदानात आलेले आहेत. नक्कीच कोणकोणते नंदी गट पास झालेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आणि ते सेमीसाठी पात्र झालेले आहेत. वेगाचा शेवट सर्जा हा देखील गट पास झालेला आहे आणि सर्जाचा पैरा होता अंबरनाथचा बादल, एक टॉपचा बैल या बैलगाडा क्षेत्रातला आत्ता सगळ्यात धुमाकूळ घालतोय तो बादल. सर्जा अमर ड्रायव्हर ओंडकर हे या गाडीवरती होते आणि त्यांनी चांगली अशी गाडी पळवली, सुट्टा निकाल घेऊन गेली गाडी. दुसरी एक गाडी एक टॉपची माऊली, माऊली एक चांगला बैल आहे, नामांकित बैल आहे, त्याची सुद्धा गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आणि एक चर्चेत आत्ता नवीन बैल आला आहे धोनी नावाचा, या धोनी बैलानं सुद्धा एक वर्चस्व गाजवलं गटामध्ये. बघूया सेमीसाठी काय करेल तो. तेजा नावाचा एक बैल आहे, तो तेजा नावाचा तो बैल नाही आहे, दुसरा बैल आहे. दोन तेजा आहेत, एक ओगलेवाडीचा तेजा आणि एक विठ्ठल नानांचा तेजा. ह्यातला तेजा नाही, दुसराच एक तेजा आहे. त्या बैलानं सुद्धा गट सुट्टा काढलाय. नक्कीच तो बैल चर्चेमध्ये येईल असं वाटतंय. आणि आज चांगले रथी महारथी म्हणा, हरण्या सातशे बावीससुद्धा गट पास होईल, कारण की हरण्याला चांगलं स्पीड आहे आज नक्कीच. आणि या बैलगाडा क्षेत्रातला देव आज कोणासोबत पळाला? आज या बैलगाडा क्षेत्रातला देव पळाला म्हणजेच एक दशम हिंद केसरी बकासुर हा याचा पैरा होता आज. मिलिटरी अपशिंगे तालुका जिल्हा सातारा इथला चित्र्या नावाचा बैल, तोच चित्र्या जो आत्ता अलीकडच्या हिंद केसरीच्या मैदानामध्ये फायनलला राहतोय, जाईल त्या मैदानात गुलाल घेतोय. नक्कीच आज चित्र्या आणि बकासुर या गाडीवरती ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळकर. आणि नक्कीच आज डोळ्याचं पारणंच फिटलं म्हणावं लागेल, कारण गाडी गटामध्ये कोणीच झोपली नाही, कारण त्यांना माहीत होतं, कारण गाडी जरी गटात झोपली असती तरी गाडीला हार ही पत्करावीच लागली असती, कारण की त्या गटामध्ये पळणं एवढं सोपी गोष्ट नव्हती. कारण बकासुर माहिती आहे चांगल्या भल्या भल्या नंदींना घाम फोडलाय त्या बैलानं, अजून पण फोडतोय. पण नक्कीच आज पळायला पाहिजे होतं बकासूरच्या गटामध्ये, कारण बकासूरच्या जो गटामध्ये पळतो तो चर्चेमध्ये येतो, त्या बकासूरचा आशीर्वाद त्या नंदीवरती राहतो. परंतु गटाला कुणीच गाडी झोपली नाही, खूप वाईट वाटते. कारण बकासूरच्या गाडीत जरी बकासूरच्या गटात जरी गाडी झोपली असते, जरी टक्कर जरी दिली असते तरी तो बैल चर्चेत आला असता. पण जाऊ द्या, ज्याच्या त्याचा प्रश्न. परंतु आज घाणंदकरांचा बब्यासुद्धा बरं का, तो एक चर्चेत बैल आलाय. तो बब्या सगळ्यांना माहीत आहे काय पळतो, त्या बैलाकडे काय स्पीड आहे, काय कला आहे. नक्कीच तो बाब्या सेमीसाठी पात्र झाला आहे आणि एक ना निराशा झाली. निराशा म्हणजे नक्कीच भारत केसरीचा मानकरी, जो भारत केसरीचा मैदान होतं त्या मैदानात भारत केसरीच्या मथुर एक हजार एक आणि कलेढोणकरांचा लक्ष्मणराव ही जोडी एक नंबर पात्र होती. एक नंबर केलेला होता भारत केसरीच्या मैदानामध्ये, परंतु आज कलेढोणकरांचा लक्ष्मणराव गटाला पराभूत झाला. खूप वाईट वाटते, कारण की तो बैल एक जुना बैल आहे, जाणता बैल आहे, पैरा व्यवस्थित नसेल झाला कदाचित, त्याच्यामुळे आज हार पत्करावी लागली गटाला. असू द्या, काय नाही, निराशा ही प्रत्येकाच्या वाट्याला येतच असते, कारण की लक्ष्मणराव हा आता थोडंसं त्याचं वय झालं आहे त्या बैलाचं, तरीही तो पळतोय, मालकाच्या नावासाठी पळतोय. नक्कीच आता वेगाचा शेवट सर्जा बादल ही जोडी कमाल करेल का, माऊली कमाल करेल का, हरण्या सातशे बावीस कमाल करेल का, आणि बकासुर कमाल करणारच, कारण तुम्हाला माहितीच आहे तो पैरा एक टॉपचा पैरा आहे. छत्रपती संभाजीनगरची बैलं मला काही आले नाहीत मैदानामध्ये, का नाही आले हे माहीत नाही आहे, परंतु असो, ज्याचा त्याचा प्रश्न आहे, जो तो ज्याच्या मनाला वाटेल तेव्हा येऊ शकतात बैल. परंतु आज बकासूर गुलाल घेईल असं वाटते, कारण गट हा सुट्टाच काढलाय, सेमीसुद्धा सुट्टाच काढेल. फक्त एक आशा आहे की बकासूरने आज एक नंबर करावा, कारण तुम्हाला माहितीच आहे तो बैल जाईल त्या मैदानामध्ये गुलाल हा फिक्सच असतो. नक्कीच आज चित्र्यासोबत तो गुलाल करेल का, एक सगळ्यांनाच उत्सुकता लागली त्या बैलाची. करेल, नक्कीच करेल. आणि मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आपल्या बकासूर आणि चित्र्याला. आणि वेगाचा शेवट सरजाला सुद्धा देऊया, कारण की तो पण आपलाच बैल आहे, सगळ्यांचा लाडका बैल आहे. या बैलगाडा क्षेत्रात एक मोठं नाव सर्जन करावं त्यांच्या मालकाचं. हे होते सेमीसाठी पात्र बैल. आणि जर माझ्याकडून चुकून काही राहिले असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.